पुढचं पेमेंट.
ठीक आहे ना, सरकार फंड देते, ती योजना चालू आहे, पण तुम्हाला बांधील नाही ना सरकार?
तुम्हाला ते मानधन स्वरूपात मिळतंय ना, म्हणजे सेवेचे.
शासन देतोय त्यांना फंड, तो खूप वेगळ्या पद्धतीने असेल, कारण की जास्त फंड असेल, पण जे तेव्हा खाली येतं ना.
नाही नाही, ते लक्षात आलं सगळं, पण सरकार बांधील नाही हे महत्वाचं आहे ना.
सर, सरकारचीच तर योजना आहे नाही.
पण तुम्हाला परमनंट करणं किंवा
परमनंट करा म्हणतच नाही आम्ही, आम्हाला फक्त पगार वाढ द्या.
एकूण किती आहे तुमच्या महाराष्ट्रात किती आहे?
1500, 1,500.
आमचे महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 1,500 आरोग्य मित्र आहेत.
कुठल्या कुठल्या याच्यावर, कुठल्या कुठल्या हॉस्पिटलमध्ये?
प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपले जिथे योजना चालू आहे, जवळ ससूनमध्ये पण आहेत, DY Patil आहे, भारती हॉस्पिटल आहे, देवयानी हॉस्पिटल आहे.
ससूनमध्ये कधी दिसला नाही?
नाही, असतो ना सर, 100 नंबर आणि 90 नंबरला असतो सर.
तिथं तर किती मोठं म्हणजे
तिथे दोन काउंटर आहेत ॲक्च्युली. तिथे अर्धे लोक
मी आरोग्य मित्र विजय दाभाडे. गेली 10-12 वर्ष झालं आम्ही महाराष्ट्र व केंद्र शासनाच्या एकत्रित महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचं आरोग्य मित्र म्हणून आम्ही काम करत आहोत. तर आम्हाला 6,000 पासून ते आज आम्हाला 11,665 रुपये आम्हाला हे मानधन देतात, त्याचे पगार देतात ते. तर आमच्या मागण्या अशा राहतील की आरोग्य मित्रांना किमान वेतन कायद्यानुसार आम्हाला 26,000 रुपये असे आमची मागणी आहे. दरवर्षी आमचा 10% वेतनवाढ ही देण्यात यावी. त्याचप्रमाणे आरोग्य मित्रांना पेट्रोल अलाउन्स देण्यात यावा व आरोग्य मित्रांना कायदेशीर रजाही देण्यात यावी. आरोग्य मित्रांचे बदलीचे धोरण हे रद्द करावं आणि हो, आमच्या एवढ्या मागण्या असतील सर.
आरोग्य मित्र मी आरोग्य मित्र अपर्णा टेमकर. गेल्या 11 वर्षापासून महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत आरोग्य मित्र म्हणून कार्यरत आहे. सुरुवातीला पहिल्यांदा आमचं वेतन हे 6,000वर 6,000 होतं, परंतु त्याच्यानंतर आमची म्हणजे वेतनवाढ ही करण्यात आलेली नाहीये. जरी वेतनवाढ केली तरी ह्यांनी टप्प्याटप्प्याने केली. टप्प्याटप्प्याने करून एवढा 11 वर्ष ते 11.5 वर्षामध्ये वेतनवाढ 6,000वरून फक्त 11,000 इतपतच करण्यात आली आहे. तर आमची जी योजना येते ही डायरेक्टली शासनांतर्गत नसून येत, TPA अंतर्गत आहे. तर आमची सगळ्यात प्रमुख मागणी ही आहे की आम्ही आमचं जे कॉन्ट्रॅक्ट TPA ला दिलेलं आहे ते आमचं रद्द करण्यात यावं व शासनामध्ये आम्हाला सामील करून घ्यावं. दुसरा आमचा मुद्दा आहे की आम्हाला किमान वेतन जे आहे, जे 11,000 आता देण्यात येत आहे, तर यावरून आमचं वेतन जे आहे ते 26,000पर्यंत त्यांनी देण्यात यावं. याच्यानंतरून आमची प्रमुख मागणी असेल की आमच्या आरोग्य मित्रांच्या बदल्या ह्या दर 3 महिन्याला होत असतात, पण ह्या बदल्या ज्या करत असतात त्यावेळेस ते विचार आमचा थोडाही करत नाही की आरोग्य मित्र घरापासून त्यांचं हॉस्पिटल किती लांब अंतर म्हणजे अंतरावर आहे. ते आम्ही सध्या आता 25 ते 30 किलोमीटर फक्त जाणे आणि परत 25 ते 30 किलोमीटर येणे असा माझा दररोजचा 60 किलोमीटरचा प्रवास मी करत आहे. तर आमच्यासारख्या महिलांना एवढं लांब जाऊन येणं पॉसिबल होत नाही. तर आमच्या ज्या 3-3 महिन्याला बदल्या होत आहे तर या पूर्णपणे थांबवण्यात याव्या. घरानुसार घरापासून ज्यांचं हॉस्पिटल जवळ आहे तिथे आमची बदली करण्यात यावी. पुढचा आमचा पॉइंट असा आहे की आमचे जे आता आम्ही स्वतःची बाजी लावून कोविड काळामध्ये पण जे आम्ही काम केलं त्याच्या अंतर्गत तेव्हा पण आम्हाला एकही रुपयाचं एक्स्ट्रा मानधन यांनी दिलेलं नाहीये. सगळ्यात म्हणजे मुद्दा महत्वाचा, आम्हाला महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा फक्त पेमेंट आहे तो दिला जातो, परंतु त्याच्या अंतर्गत जी योजना आहे दुसरी योजना आमची आयुष्यमान भारत, ह्याचा मोबदला आम्हाला एक रुपयाही कंपनी किंवा आमची TPA देत नाहीये. तर आमचं एवढंच निवेदन राहील की आम्हाला जे तुम्ही एक्स्ट्रा जे काम दिलेलं आहे त्याचा मोबदला पण आम्हाला देण्यात यावा, अशी आमची पूर्णपणे मागणी राहील की किमान वेतन कायद्यानुसार आम्हाला 26,000 पेमेंट वाढ आमची झालीच पाहिजे. आणि जे आरोग्य मित्रांना जे आम्हाला म्हणजे आताही आम्ही जो संप करत आहोत त्यांच्यानंतर आम्हाला म्हणजे अशी धमकी देण्यात आलेली आहे की तुम्ही जर संप केला तर तुम्हाला कामावरून टर्मिनेट करण्यात येईल, काढून टाकण्यात येईल. तर ह्या सगळ्याला कुठंतरी तुम्ही आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं यासाठी आम्ही आज पत्रकार परिषद भरवली आहे. व